संख्येमध्ये असाल अशी अपेक्षा करतो. आणि माता रमाईंची आपण सगळे जयंती सेलिब्रेट करतोय. तर मी म्हणजे मागच्या वर्षी माता रमाईंची मी साडी बनवली आणि मॅडम आयर्न मॅन म्हटलं, आयर्न मॅन नाही, madam gold man. <laughs> Okay, anyways, हां, आता लोखंड विकत नाही आहे. एनिवेज, तर जसं हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोट देव आहेत, म्हणजे thirty three varieties of God. मग अकरा वासू, इंद्र, ब्रह्मा, असे तेहतीस प्रकारचे देव आहेत. आणि हे तुम्हाला अन्न, पाणी, निवारा, वस्त्र देतात, हे सगळंच तुम्हाला पुरवतात. आणि हे सगळं आपल्याला पुरवणारा आपला एकच देव म्हणजे तो म्हणजे रमाईंचं कुंकू. म्हणून मी तेहतीस कोटींचे हिरे त्या कुंकवामध्ये लावलेले आहेत. आणि रमाईंचं चित्र ते असं असं म्हणजे खांद्यावर आहे, पदरावर आहे ते, कारण आणि ते आपण गोल्डमध्ये दोन किलो गोल्ड त्याच्यामध्ये आपण लावलेलं आहे. तर त्याच्या पाठी संदेश असा होता की ज्या माऊलींनी फाटक्या पदरानी संसार केला आणि ह्या समाजाला उभं करण्याचं जे कार्य केलं, आज तो समाज आपल्या पायावर असा उभा आहे की तोच फाटलेला पदर आज तो सोन्याने आणि हिऱ्याने मोडू शकतो. ते आम्ही दाखवून दिलेलं आहे जगामध्ये. आता सगळ्यात महागडी जी साडी होती ती बेचाळीस कोटींची होती, रेड्डी ब्रदर्स, पण त्याच्यामध्ये काही ते ते त्यांचे टेक्निकल इश्यूज झाले म्हणून आता ती नाही आहे. मग आता आता जी दुसरी साडी आहे ती नीता अंबानीची आहे, ती पंचवीस लाखाची आहे. तर आपली एकोणचाळीस कोटींची आहे. तर शंभर टक्के आपण गिनीज रेकॉर्डपर्यंत पोचू. आणि तुमच्या सगळ्यांना ह्या गोल्ड कंपनीमधून येणाऱ्या काळामध्ये फ्युचरसाठी म्हणजे खूप मदत होईल. आणि तुमच्या सर्वांना माझ्यातर्फे म्हणजे actually best wishes and congratulations that you have started all this and thank you very much. आणि पुन्हा येईन तर तुम्ही म्हणजे मोठ्या संख्येने असाल अशी अपेक्षा नक्कीच करेन. जय भीम.
पर्सनॅलिटीचे पाय लागलेले आहेत, ती साधारण पर्सनॅलिटी नाही आहे. आणि हे सगळं घडून आलं <laughs> गोंडाने मॅडमच्या माध्यमातून. आम्ही मीडियाच्या माध्यमातून मी भेटणारच होतो, मुंबईला जाऊन भेटणार होतो, पण त्यांनी म्हटलं युनिव्हर्सल ला जे आहे ते जर लवकर करायचं असेल त्याच्यामुळे आपल्याला त्यांचे पाय इथे लाभणं, मग आपण मुंबईला जायची गरज पडली नाही. तर हे खूप मोठं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आपण जो कॉन्सेप्ट तयार केलेला आहे हा प्रत्येक गरिबाच्या घरी दहा तोडे, वीस तोडे, पन्नास तोडे, शंभर तोडे सोनं गेलं पाहिजे. याचा एकच उद्देश आहे की आपले बुद्धिस्ट इकॉनॉमी मोठी झाली पाहिजे. हा एक सोशल इकॉनॉमी फाउंडेशन प्रोजेक्ट आपण डिझाईन केलेला आहे. आणि पुढे दादांचे इंटरनॅशनल लेवल ऑफिसेस आहेत, त्यांचा इंटरनॅशनल लेवलचा बिझनेस आहे. समुद्रातून गोल्ड काढून त्याचे क्लॉथ बनवण्याची त्यांची फॅक्टरी आहे, मला वाटते मॉरिशसला फॅक्टरी आहे. आणि मुंबईत अंधेरीला ऑफिस आहेत, दोन ऑफिस आहेत मुंबई शहरात. आणि खूप मोठं काम आहे त्यांच्याकडे, खूप मोठं एम्पायर आहे, खूप मोठी टीम आहे. ही यूट्यूब बघताना गर्वाची गोष्ट वा वाटत होती की जगातल्या तीन कंपन्यामध्ये आपला आपल्या माणसाची कंपनी आणि ते इंडियात नंबर वन, तर हे खूप मोठी गर्वाची गोष्ट आपल्याला दिसली. तर त्या दिवसापासून नुसतं व्हिडिओ पाहूनच माझा कॉन्फिडन्स वाढत होता की येस बरोबर आहे, व्हिडिओ पाहून तुमचा पण कॉन्फिडन्स वाढला असेल
मी तर स्वप्नच पाहत राहिलो. मी मी रोज सकाळ संध्याकाळ झोपत नाही, यांना दर्शन करते खरं.
हा ना, राईट. <laughs> व्हिडिओ सगळे बघत होते, राईट.
खरोखर मला दर्शन झालेलं आहे.
तर हे असं आहे की आपली नियत जर साफ आहे बिझनेस करण्याची किंवा लोकांच्या घरी प्रामाणिकपणे पन्नास तोडे शंभर तोडे गेले पाहिजे, ही आपली नियत साफ आहे, तर त्याच्यासाठी ते बॅकअप म्हणून आपल्या सोबत आलेले आहेत. समुद्रात जेवढं सोनं आहे तेवढं काढायचं आणि प्रत्येक गरिबाच्या घरी वाटायचं, हे काम आम्ही करणार आहोत. आणि आपल्याला सोनं सप्लाय सोनं सप्लाय करणार आहेत सर. आणि त्यांच्या सोन्याचे कपड्याची फॅक्टरी आहे, म्हणजे आपल्या शर्टला तिथे सोनं मळवून देतात ते त्यांचे टेक्नॉलॉजीने. तो शर्ट धुतला तरी ते काही सोनं वेस्ट होत नाही, पण तो शर्ट कधी विकला तरी विकणार आहे, <laughs> बरोबर आहे. त्याच्यात इनबिल्ट प्रॉपर्टी आहे. म्हणजे काय आहे की आता आपण बाकी कपडे फाटतात, धुवून धुवून हे होतात, पण त्यांची क्वालिटी खूप रिच आहे आणि फॉरेनमध्ये खूप त्यांचा व्यवसाय आहे, विकतात आहेत ते सगळ्या गोष्टी. तर आपल्या ऑफिसला आता पुढचे जे प्लॅनिंग्स आहेत, आता तर माझं मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकायचा विचार होता, पण सोबतच सरांचे एक्सपर्ट टीम आलेली आहे, सर मॅनेजर आहेत, त्यांची स्वतःची मायनिंगचे बिस्किट बनवण्याचे वगैरे कारखाने आहेत. तर आपल्याला सगळं रेडीमेड मिळालं, सगळं रेडीमेड, म्हणजे आपल्याला आता त्याच्यात काही करायची गरज नाही, किंतु परंतु नाही. आणि एकच उद्देश आहे, सगळे लोक श्रीमंत झाले पाहिजे. स्पेशली तळमळ आहे आपल्या लोकांनी फ्रंटला यावं, पण दुसरेच लोक आधी येतात ना, फटाफट आपल्या आयडिया लावून घेतात आहेत. त्याच्यामुळे आता आपण घाई करायला पाहिजे. आपल्याजवळ पूर्ण समुद्रच आलेला आहे, किती बालट्या काढायचं, किती बालट्या सोनं काढायचं ते तुम्हाला ठरवायचं आहे, बरोबर आहे. ते कहावत आहे ना की समुद्र आपके पास है, जितना काम करोगे उतना सोना मिलेगा. तर समोरची पिढी आपलं धन्यवाद करेल आणि आता आर्थिक खूप मोठी क्रांती आपण करू शकतो.